प्रभाग 2 व 4 मधून खासदार विखेंना मताधिक्य देणार उषाताई नलावडे. सावेडीतील प्रभाग 2 व 4 मधील प्रभागात महायुतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर सर्वाधिक मताधिक्य मिळवून देणार आहे, असे प्रतिपादन माजी नगरसेविका उषाताई नलावडे यांनी केले. सावेडीतील निर्मल नगर येथे संतोष गर्जे, सचिन वारे, मंगेश निसळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार विखे आले असता त्यांचा सत्कार उषाताई नलावडे यांनी केला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अभय आगरकर, महेश तवले, नितीन शेलार, संपतराव नलावडे, संगीता खरमाळे, नगरसेवक सुनील त्र्यंबके, विनील पाऊलबुद्धे, रुपाली वारे, संध्या पवार, बाळासाहेब पवार, निखिल वारे आदी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 2 व 4 मध्ये खासदार विखे यांनी 7 कोटीची कामे केली आहेत. त्या जोरावर सर्वात जास्त मतदान या प्रभागात होईल. त्यासाठी महायुतीच्या भाजपा, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी प्रचाराचा प्रारंभ केला आहे. विखे यांनी वयोश्री योजना, कोविड काळात केलेली मदत, शिर्डी दर्शन, राममूर्ती स्थापना कार्यक्रम आदी समाजोपयोगी कार्य त्यांनी केलेले आहे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी संतोष गर्जे, सचिन वारे, मंगेश मिसळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार विखेंसह अनेकांनी अभिष्टचिंतन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Mahesh Kamble, Nagar. Bureau report, Smart Ahmednagar News.
शकतो काही न पाहता तुम्ही लोकांनी मला 78% मतदान टाकलं होतं. आता या पलीकडे अजून मी काय मागणार? तुमच्या समोर माझं काम आहे. जे करू शकलो ते प्रामाणिकतेने केलं, नैतिकतेने केलं. चांगलं काम 5 वर्षामध्ये झालं. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झालं. त्यामुळे मी आज भाषण करायला उठताना मी हा विचारच केला की आता मतं मागायचे तरी कोणाला मागायचे? हे माझं घर आहे. प्रभाग 2 ज्यांनी मला माझ्या अडचणीच्या कालावधीमध्ये काही न मागता एवढं दिलं, त्यामुळे आज जे मी तुमच्यासाठी करू शकलो त्याचं फळ तुम्ही मला द्याल. पण एक गोष्ट आवर्जून सांगतो आणि एक मिनिटात माझं भाषण संपवतो की 2024ला देशाचा निकाल लागलेला आहे. तो निकाल बदलू शकत नाही. या देशाच्या सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे की 2024चे प्रधानमंत्री हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच होणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. आणि त्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण मला संधी जर दिली तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा कधी तुम्ही, आज आपण पुण्याला जातो, आणि पुण्याला जाऊन परत संध्याकाळी येताना आपल्या घरच्यांना सांगतो की यार, पुन्हा किती वाढलंय, पुन्हा किती विकसित झालंय. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जातो, तिथं औरंगाबादच्या विकासाची चर्चा आपण करतो. आज किमान 50% लोक अहिल्यानगरचे हे आपल्या पाहुण्यांना संभाजीनगर आणि पुण्याला सांगू शकतात की आमचं अहिल्यानगर हे आता बदललंय. आणि जे पाहुणे आज येतात ते म्हणतात, ते फ्लायओव्हर कुठून आला, हा बायपास कुठून आला? मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 5 वर्षामध्ये अहिल्यानगर हे छत्रपती संभाजीनगरला मागं टाकल्याशिवाय राहणार नाही. इतका.